CPRमध्ये गोरगरीब आणि सर्वसामान्य रुग्ण उपचारासाठी येत असतात. त्यांच्या उपचारात हलगर्जीपणा चालणार नाही. वैद्यकीय यंत्रणा सतर्क ठेवावी, तसंच ICUमध्ये व्हेंटिलेटरची संख्या वाढवण्यासाठी प्रस्ताव द्या, अशा सूचना पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी cpr प्रशासनाला दिल्या. शुक्रवारी रात्री CPRला दिलेल्या अचानक भेटीवेळी ते बोलत होते. राज्याचे आरोग्यमंत्री तथा Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवारी रात्री CPRला अचानक भेट दिली. यावेळी त्यांनी GBS रुग्णांसह अन्य रुग्णांशी संवाद साधला. बालरोग विभागातील GBS रुग्णांच्या उपचाराबाबत वरिष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून नामदार आबिटकर यांनी स्पष्ट सूचना केल्या. कोणत्याही रुग्णाच्या उपचाराबाबत हलगर्जीपणा किंवा दुर्लक्ष नको, अशी त्यांनी सक्त सूचना केली. त्यानंतर नामदार आबिटकर यांनी CPRमधील काही विभागांची पाहणी केली. यावेळी स्वच्छतेबाबत त्यांनी प्रशासनाची कानउघडणी केली. ही पाहणी सुरू असतानाच एका रुग्णाच्या नातेवाईकानं आपल्या मुलाला डिस्चार्ज मिळवण्यासाठी विलंब झाल्याबद्दल तक्रार केली. त्याबाबत नामदार आबिटकर यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत संबंधित डॉक्टरांवर कारवाईची सूचना केली. CPRच्या भेटीनंतर पत्रकारांशी नामदार आबिटकर यांनी संवाद साधला. GB syndrome हा आजार जुना आहे, तसंच हा संसर्गजन्य आजार नाही, त्यामुळं घाबरण्याचं कारण नाही. त्याचबरोबर SSP नावाचा लहान मुलांना होणारा आजार दुर्मिळ असला तरी या रोगाबाबतही भीती बाळगण्याचं कारण नाही, असं नामदार आबिटकर यांनी स्पष्ट केलं.
खरं तर GB syndrome हा आजार यापूर्वी सुद्धा वारंवार आपण सांगतोय, वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून सुद्धा आपण सर्व नागरिकांना सांगतोय की हा संसर्गजन्य आजार नाही. त्यामुळे साहजिकच या आजाराची व्याप्ती फारशी वाढत नाही. फक्त प्रतिकारशक्ती कमी असेल तरच हा आजार वाढतोय. आणि त्यामुळे साहजिक जिल्ह्यामध्ये आता इथं जर पेशंटची संख्या बघितली तर सगळी मिळून 4 आहेत, त्यातले 3 हे कर्नाटक भागातले आहेत. तरीसुद्धा जे जे आजारी पेशंट असतील त्यांची काळजी सर्वच जिल्ह्यातल्या आरोग्य यंत्रणेच्या वतीनं घेतली जाते. याबरोबर काल सुद्धा एक SSP नावाच्या एका आजाराबद्दल सुद्धा टीव्हीवरती बऱ्याचशा बातम्या आल्या होत्या. खरं तर असे लाखात एक अशा पद्धतीचा हा तो सुद्धा आजार आहे, परंतु त्याची व्याप्ती वाढत नाही आणि तो आजार हा लाखात एखाद्या व्यक्तीला होत असतो. त्यामुळे या सर्व गोष्टींची वस्तुस्थिती आपण सर्वांनी सुद्धा समजून घ्यावी.
CPRच्या ICU विभागात व्हेंटिलेटरची संख्या कमी असल्याबाबत पत्रकारांनी विचारलं असता नामदार आबिटकर यांनी अधिष्ठातांना धारेवर धरलं. हा दवाखाना सर्वसामान्यांचा आहे, त्यामुळं आवश्यक ती उपकरणं आणि व्हेंटिलेटरची संख्या पुरेशी असलीच पाहिजे. या ठिकाणी किती व्हेंटिलेटर लागणार आहेत ते सांगा. रविवारी होणाऱ्या नियोजन मंडळाच्या बैठकीत याबाबत निर्णय घेऊ, असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
आपण आग्रह धरतोय त्यावेळेला व्हेंटी उपलब्ध नसतोय, बेड उपलब्ध नसतोय. cpr सारख्या याच्यामध्ये जर हॉस्पिटलमध्ये अशी अवस्था असेल तर ती आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने बरोबर नाही, कारण सगळे जिल्ह्यातले पेशंट जे आहेत त्याचा सगळा फ्लो हा आपल्याकडे आहे. त्यामुळे तुम्ही एक काम करा, परवा दिवशी DPDCची बैठक आहे, काय वस्तुस्थिती आहे ती सांगा आम्हाला. मुस्लिम साहेब आणि आम्ही सगळे चिंतित आहोत.
जे काय आवश्यकता आहे त्या सगळ्या सहित तुम्ही आम्हाला सांगा, त्याप्रमाणे मुश्रीफ साहेबांनी आम्ही मार्क करू.
cpr आवारातील अतिक्रमणाचा आढावाही पालकमंत्र्यांनी घेतला. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर SS More, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक शिशिर मिरगुंडे, डॉक्टर गिरीश कांबळे, डॉक्टर बुद्धिराज पाटील, बालरोग विभाग प्रमुख Sangeeta Kumbhojkar, doctor AS Walawalkar, doctor Shailesh Kumbhar, Bunty Sawant उपस्थित होते.